लंडन ब्रिज कोल्हापुरात प्रथमच आयर्विन ख्रिश्चन ग्राउंड कोल्हापूर इथं कन्झ्युमर स्टॉल, फूड कोर्ट, लहान मुलांसाठी अम्युजमेंट पार्क सुद्धा आहे. Giant wheel, Columbus, dragon train, घरगुती वस्तू, क्रीडा उपकरणे, दिवी ॲपलम यासारख्या गोष्टी फक्त इथंच. दररोज संध्याकाळी पाच ते आठ, आयर्विन ख्रिश्चन ग्राउंड कोल्हापूर इथं.
कागलमधील स्टेटसची जोरदार चर्चा, इशारा कोणाला? समरजितसिंह घाटगे की संजय मंडलिक यांना? कागल तालुक्यासह संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात सध्या वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या कार्यकर्त्यांच्या स्टेटसची चर्चा सुरू आहे. यंदा चुकीला माफी नाही असे स्टेटस मुश्रीफ यांच्या कार्यकर्त्यांकडून लावले जात आहे. या स्टेटसचा आता राजकीय अर्थ काढला जात आहे. या स्टेटसमधून नेमका इशारा माजी खासदार संजय मंडलिक की शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांना दिला जात आहे, याबाबतच्या चर्चेने कागल तालुक्यातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. कागलमध्ये असणारा मुश्रीफ व समरजित घाटगे यांच्यातील राजकीय संघर्ष सर्वश्रुत आहे. हा संघर्ष इतका वाढला की व्यक्तिगत पातळीवर पोहोचला. या सगळ्या पार्श्वभूमीवर लोकसभेची निवडणूक झाली. यामध्ये कागलमधील संजय घाटगे वगळता सगळे नेते एकत्र असताना संजय मंडलिक यांना अपेक्षित मताधिक्य मिळाले नसल्याची सल मंडलिक यांच्या कार्यकर्त्यात होती. त्यांचे थेट पडसाद विधानसभा निवडणुकीत दिसले. निवडणुकीच्या आधीच वीरेंद्र मंडलिक यांनी मंत्री मुश्रीफ यांच्यावर हल्ला चढवला होता. नंतरच्या काळात मंडलिक गट शांत झाला आणि मुश्रीफ यांच्या प्रचारात सक्रिय दिसला, पण अपेक्षित मदत झाली नसल्याची तक्रार मुश्रीफ गटाची आहे. तेव्हापासून संजय मंडलिक आणि मुश्रीफ गटातील कार्यकर्त्यांमध्ये धुसफूस सुरू झाली. गेले दोन दिवस यंदा चुकीला माफी नाही हा स्टेटस मंत्री मुश्रीफ यांच्या कार्यकर्त्यांचा दिसत आहे. दोन हजार पंधरामध्ये मुश्रीफ यांनी जिल्हा बँकेत संजय मंडलिक यांना सोबत घेऊन संजय घाटगे यांना झटका दिला होता. तर आता संजय घाटगे यांना सोबत घेऊन संजय मंडलिक यांना धोबीपछाड देण्याचा प्रयत्न केला जात आहे. यामुळे मंत्री हसन मुश्रीफ यांच्या कार्यकर्त्यांनी ठेवलेल्या स्टेटसमुळे हा इशारा नेमका संजय मंडलिक यांना देण्यात आलाय की समरजितसिंह घाटगे यांना देण्यात आलाय, याच्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगल्या आहेत. ब्युरो रिपोर्ट, MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र न्यूजला आजच सबस्क्राईब करा.